खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र मंजूर झाल्याबद्दल युती सरकारचे व यासाठी पाठपुरावा करणारे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर व आमदार सुहास भैया बाबर यांचे जाहीर आभार. शब्द भाऊंचा, पूर्तता भैयांची. खानापूर करांचे स्वप्न अखेर पूर्ण. खानापूर घाटमाथ्यावर शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे म्हणून खानापूर घाटमाथ्यावरील युवकांनी व शिक्षणप्रेमींनी मोठे आंदोलन उभारले होते व खानापूर याच ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी आग्रही भूमिका मांडली होती व खानापूर या ठिकाणी उपकेंद्र कसे योग्य आहे हे युवकांनी व शिक्षणप्रेमी नागरिकांनी आपली व्यथा तालुक्यातील सर्व नेत्यांसमोरही मांडली होती. त्या अनुषंगाने सर्व मंडळी आमदार अनिल भाऊ बाबर यांना भेटले असता अनिल भाऊंनी सुद्धा शिक्षणाचे महत्त्व ओळखून व शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर या ठिकाणी झाल्यास परिसराचा विकास होईल व दुष्काळी पट्ट्यातील युवकांना शिक्षणासाठी कोल्हापूर येथे जावे लागणार नाही, त्यांच्या सर्व गरजा या खानापूर याच ठिकाणी पूर्ण होतील म्हणून पुढाकार घेतला व आंदोलक युवकांना व नागरिकांना शिक्षणप्रेमींना आश्वासन दिले. कसल्याही परिस्थितीत शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र हे खानापूर याच ठिकाणी होणार हे ठामपणाने अनिल भाऊ यांनी आंदोलकांना आश्वासन दिले. त्याच अनुषंगाने विद्यमान आमदार सुहास भैया बाबर यांनी विद्यापीठाचा मुद्दा पुन्हा एकदा उचलून घेतला व त्याचा पाठपुरावा करून चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून विद्यापीठ खानापूर या ठिकाणी मंजूर करून आणले व अनिल भाऊंनी दिलेले वचन विद्यमान आमदार सुहास भैया बाबर यांनी पूर्ण केले.
सुहास बाबरजी बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र मागण्यासाठी गेले अनेक दिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
देतो तुम्हाला,
ही प्रक्रिया खऱ्या अर्थानं दोन हजार तेरा साली ही प्रक्रिया सुरू झाली आणि ज्या वेळेला आपलं महायुतीचं सरकार आलं, या सरकार आल्यापासून ह्या प्रक्रियेला अत्यंत ताकदीनं गती मिळाली. सुदैवानं आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या उपकेंद्राचा पाठपुरावा करण्यासाठी सगळेच नेते मंडळी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझी चंद्रकांत दादांना विनंती आहे, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याचा मुद्दा यासाठीच आहे फक्त की गेले एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं.
सगळ्यांना दिलं, हात वर केलं तर सगळ्यांना दिलं,
आणि आता काही लोक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे, लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
तीनदा दिलं तुम्हाला.
त्यामुळं माझी तुमच्यामार्फत आता माननीय मुख्यमंत्री मोदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय चंद्रकांत दादा या ठिकाणी उपस्थित आहेत, यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी ताकदीनं प्रयत्न केला होता. भविष्यामध्ये काहीतरी आंदोलनामार्फत घडण्यापेक्षा माझी अशी विनंती आहे की ज्या अपेक्षित प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत, सगळ्या बैठका झालेल्या आहेत, जागेची उपलब्ध असलेलं सगळं दिलेलं आहे, विद्यापीठानं सगळं पाठवून दिलेलं आहे. तर माझी तुमच्या मार्फत चंद्रकांत दादांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दादा याचा निर्णय जर आजच झाला तर खूप बरं होईल आणि विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरला व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे.